आपल्या मुलाचा लग्न सोहळा कसा आठवणीत राहील यासाठी वधूवराचे वडील जीवाचे रान करतात आणि तो आठवणीत यासाठी प्रयत्न करतात. असाच एक आठवणीत राहील अशा शेतकऱ्याच्या मुलीचा अनोखा लग्न सोहळा पार पडलाय. Buldhana जिल्ह्यातील मातोडा तालुक्यातील कोथळे येथील सरोदे कुटुंबियांनी मुलीच्या लग्न सोहळ्याला आगळं वेगळे स्वरूप दिले. 4 एकरात किल्लेदार मंडप टाकून मुलीचा विवाह मोठ्या धडाक्यात पार पाडला. विशेष म्हणजे 10,000 लोकांना गाव पंगत देत गावातील गुरांसाठी कुटार ढेप, कुत्र्यांसाठी पोळ्या तर मुंग्यांसाठी साखरेचा बेत ठेवण्यात आला होता. यामुळे या लग्नाची चर्चा जिल्हाभरात होत आहे. कोथळे येथील शेतकरी प्रकाश सरोदे यांच्या पूजा नावाच्या मुलीचा विवाह अतुल दिवाने याच्याशी 8 मे रोजी मोठ्या उत्साहात कोथळी येथे संपन्न झाला. शेतकरी असलो तरी मुलीचा शाही विवाह करू असे सरोदे यांचे स्वप्न होते.
तालुका मोताळा, जिल्हा Buldhana. थांबा, Buldhana, हा जिल्हा Buldhana. हे इच्छा आमच्या आई वडिलाची होती, म्हणजे बरेच दिवस झाले ते चालू होता कार्यक्रम हा, की बा असं लग्न व्हायला पाहिजे आपल्या घरी. आणि आम्हाला योगा सगळ्या पार्ट्या बी लय खतरनाक भेटल्या सगळ्या पूर्ण. जे मोहन भाऊ आहे सुलतानपूरवाले, त्यांना आपलं लग्न काहीच परवडले नाही ते. जसं त्याचा खर्च एवढा आहे की भयानक तडून ते मंडप आणण्याचा 14 गाड्या झाल्या त्याच्या. आज 14 गाड्याचा हिशोब जर झाला तर 10 रुपये एका गाडीचा भाडा आहे त्याचा. जसं 14 दुनी 28 टिरपा होता त्या, 2,80,000 रुपये खर्च आहे त्याचा गाडी भाड्याचा नुसतं मोहन भाऊचा. माझ्याकडे शेती 7-8 एकर शेती आहे, बाकी शेती मी टोकेपट्यान करतो 10-15 एकर. एक आमची इच्छा होती की बस सगळ्याला जसं एकदा असं आपल्याला करून दाखवायचं आहे. हा जनावरांना मग एक टाली कुट्टी टाकली, त्यांना ढेप टाकली, मुंग्यांना पूर्ण साखर बी टाकणं आहे.
साधारणतः याला किती खर्च आला सगळ्या?
याला 35 लाख रुपयापर्यंत जाणार आहे सगळं पूर्ण खर्च.
मुलीच्या लग्नात गावातील जनावरेही उपाशी राहणार नाही असा संकल्प देखील मुलीच्या वडिलांनी केला होता. त्यामुळे प्रकाश सरोदे यांनी मुलीच्या विवाहासाठी 4 एकर जागेत किल्लेदार मंडप उभारला होता. पंचक्रोशातील गावातील सर्वधर्मीय लोकांना जेवणासाठी चूलबंद अवतरण देण्यात आले होते. शिवाय लग्नात अहेर पद्धत बंद होती. विशेष म्हणजे गावातील गुराढोरांना 30 ट्रॉली कुटार, 10 क्विंटल ढेप, कुत्र्यांसाठी पोळ्या, मुंग्यांसाठी साखर असा जेवणाचा बेत आखला होता. लग्न सोहळ्यात गावजेवण हे ठरलेच असते, परंतु गावातील जनावरे देखील पंगत दिल्याने या विवाह सोहळ्याला मुंग्या प्राण्यांची सुद्धा उपस्थिती होती. त्यामुळे हा विवाह संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे.
आम्ही आमच्या मुलीचं लग्न पार पाड्याकरता आम्हाला एवढी इच्छा होती की आमच्या मुलीचं लग्न आम्ही चांगल्या व्यवस्थितपणे करू. आम्ही शेतकरी असताना, आमची गरीब परिस्थिती असताना आम्ही ना लग्न पार पाडलं.
काय कशा प्रकारे लग्न करता तुम्ही आपण काय?
आमची एवढी इच्छा होती की आमच्या मुलीचं लग्न चांगलं झालं पाहिजे. कन्यादान करण्याची आमची इच्छा अशी होती की आम्ही कोण्या बी परिस्थितीत आम्हाला समजा आयर पण घेणार ना होता, अन्नदान करणं होतं. पुऱ्या गावाला पंगत देणी होती. सऱ्यापासून आम्हाला मुख्या गहूपासून चारा आम्ही ना ढेप किंवा तेले मांडलं. आमची माझ्या घरच्या मालकाची अशी इच्छा होती की मा मुलीचं लग्न पार चांगलंच करणार होतो. कोण्याही परिस्थितीत किती बी काही लागलं तर 15 लाख लागो की काही लागो तर मी पार पाडीन.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.